अधिकाराची लढाई ज्या ज्या महापुरुषांनी लढली त्या सर्व महापुरुषाच्या विचाराला, कार्याला अभिवादन करून या जयंतीच्या निमित्तानं मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय अंतापूरकर साहेब, या मंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय कांबळे मॅडम, मंचावर अनिलजी पाटील खानापूरकर, मुंडे साहेब, पोलीस निरीक्षक मुंडे साहेब, धोंडीबाजी काका, सर्व समाजातून आलेले प्रमुख कार्यकर्ते आणि बंधू आणि भगिनींनो, अण्णाभाऊ साठेचं जे साहित्य आहे, अण्णाभाऊ साठेच्या साहित्यामधून राष्ट्रहित, देशहित साधण्याचं काम अण्णाभाऊ साठेनं केलेलं आहे. या देशातली व्यवस्था बदलण्याचं, या देशातल्या लोकांना अतिशय सुखा आनंदानं कसं नांदता येईल, बाबासाहेबाला अपेक्षित समाज कसा घडवता येईल, ह्याचं लिखाण बाबासाहेबांनी करून या देशाचं सन्मान मान उंचावण्याचं काम बाबासाहेबांना आपल्या साहित्याच्या माध्यमातून केलं. म्हणून आमची शासनाकडे अण्णाभाऊ साठेला भारतरत्न मिळालं पाहिजे ही मागणी खूप दिवसापासून आहे, पण इथलं शासन याची दखल घेत नाही. अतिशय अण्णाभाऊ साठे दबलेल्या पिचलेल्या कामगाराला उंचावण्याचं काम आपल्या साहित्यातून केलेलं आहे. ज्याचा आवाज या ठिकाणी भांडवलदार प्रस्थापित दाबण्याचं काम करतो, त्याला त्याचं न्याय हक्क समजून सांगण्याचं काम आपल्या साहित्यामधून केलेलं आहे. म्हणून अण्णाभाऊ साठेला भारतरत्न दिलं पाहिजे. या देशाचं, या कल्याण, या देशातल्या नागरिकाचं संरक्षण कसं झालं पाहिजे हे अण्णाभाऊ साठेनं सांगितलं आहे. इथे वाटेगाव येथे आमच्या अण्णाभाऊ साठेच्या पवन पवनभूमीमध्ये तिथं आतापर्यंत कुठल्याही शासनाचं शासनानं एवढ्या मोठ्या अनुसूचित जातीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या समाजाचं आणि या देशाच्या कल्याणामध्ये अण्णाभाऊचं एवढं योगदान असताना वाटेगाव इथं आमच्या संसाराचं सुशोभीकरण झालं नाही, हे सुद्धा या ठिकाणी आपल्या जयंतीच्या निमित्तानं चिंतन झालं पाहिजे. या ठिकाणी एकोणसाठ जातीमध्ये आमचा समाज दुसऱ्या क्रमांकाला असून शिक्षणमध्ये, आर्थिक ह्याच्यामध्ये, नोकरी वर्गामध्ये आम्हाला योग्य न्याय भेटला नाही, म्हणून अबकडची मागणी आमची आज गेली पंधरा ते वीस वर्षापासून आहे. सगळे समाज आम्हाला आमच्या मतदानाचा या ठिकाणी वापर करतात, सत्ता भोगतात, पण समाजाकडे आमच्या आतापर्यंत न्यायाच्या भूमिकानं कोणी बघितलं नाही. म्हणून ह्याचं पण चिंतन समाजानं या ठिकाणी केलं पाहिजे. आणि आम्हाला आरक्षण भेटण्यासाठी समाजानं आपल्याला ही लढाई लढावं लागेल. अतिशय काळाची गरज आहे. आमच्या समाजामध्ये सुशिक्षित समाज खूप आहे, शिकून बेकार आहे, पण अबकड आरक्षण जरा झाल्यामुळं आमचे समाजातले सुशिक्षित बेकार हे वरच्यावरी बेकार होत आहेत. राष्ट्रीय धोरण, या राष्ट्रीय धोरणामध्ये देशातली बेकारी बेरोजगाराला काम देण्याचं आहे, पण इथं कुठेतरी भांडवलदारी व्यवस्था या ठिकाणी कामाला लागत आहे असं दिसून आहे. म्हणून अण्णाभाऊला अपेक्षित या ही लढाई आम्ही लढत आहोत, आम्हाला आरक्षणासाठी लढावं लागेल. या जयंतीच्या निमित्तानं आपण चिंतन झालं पाहिजे. मला या ठिकाणी बोलून मला बोलण्याची आपण संधी दिल्यात त्याच्याबद्दल नगरपालिकेचे मी आभार मानतो. उपस्थित सर्वांचे या ठिकाणी जयंतीची शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. जय हिंद, जय आनंद.